2014 साली फक्त मंडळामध्ये 8 ते 9 लोक गणपती आणण्यासाठी येत होते कोल्हापूरचा राजा.
बर, हां,
आणि आता तुम्ही बघताय, आता लाखो लोक गणपती आगमन सोहळ्याला येतात.
लाखो लाख,
कार्यकर्तेच फंडिंग उपलब्ध करतात आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांकडूनच वर्गणी वगैरे त्यातूनच होतं सगळं.
म्हणजे जी वर्गणी असते त्यातूनच सगळे. ज्यावेळी जसं तू म्हणलास की सुरुवात ज्यावेळी केली ते 9-10 लोक किंवा मंडळातले तेवढे कार्यकर्ते होते, तर लोकांना या गणपतीचं आकर्षण कधी वाटलं लागलं की कळालं की लोकांना असं वाटलं की हा मुंबईतलाच खरोखरचा लालबागचा राजा, हे लोकांपर्यंत कधी पोहोचलं गेलं? कसं काय विषय हार्ड पब्लिक, आपला विषय कायम हार्ड आणि खटक्यावर जाग्यावर पलटे असते, तुम्हाला माहितीच आहे. गणेशोत्सव आता सुरुवात तर झालेलीच आहे. तर आज मी आलो आहे गोल सर्कल यांच्या लालबागच्या राजाच्या गणपतीची संपूर्णपणे माहिती जाणून घेण्यासाठी. तर चला तर बघूया यांचा विषय हार्ड काय आहे. तर विषय हार्ड पब्लिक, आता मी आलो आहे कोल्हापुरातील रंकाळावेस गोल सर्कल मित्र मंडळमध्ये. यांची खास मूर्ती आहे लालबागचा राजा. तर नमस्कार ओमकार.
नमस्कार.
आता माझ्यासोबत आहेत ओमकार लाड या मंडळाचे सेक्रेटरी. तर ओमकार, मला तुला विचारायचं आहे की आत्ताची तुमची जी लालबागची मूर्ती आहे याच्या आधी तुमचा कशा पद्धतीने गणेशोत्सव असायचा?
आपली 2014च्या आधी पोटल्या नावाचा गणपती नावाचा प्रकारे गणपती होता.
हां
पोटल्या नावाचा गणपती आधी पूर्वी आपला 2014 सालच्या आधी होता आणि 2014 पासून मुंबईतून मूर्ती आपण आणायला सुरुवात केली.
हां,
संतोष रत्नाकर कांबळी मुंबईचे मूर्तिकार, त्यांनी बनवलेली कोल्हापूरचा राजा नावाने ही कोल्हापूरच्या राजाची मूर्ती आपण कोल्हापूरमध्ये आणली.
बर. मग 2014च्या आधी जसं तुम्ही मला पोटल्या गणपती, मग जसा तुमचा आधीचा जसा मंडळ होता मग तो असाच भव्य दिव्य गणेशोत्सव असायचा, म्हणजे मूर्ती असायची किंवा मंडप जसा आता आपण बघतोय एक तुम्ही महाल टाईप तुम्ही बनवलाय, तर त्यावेळी कशा तुमच्या असायचं म्हणजे मंडळामध्ये?
नाही, 2014 साली आपला लहान प्रकारे गणेशोत्सव व्हायचा, पण 2014 सालापासून आपण भव्यदिव्य मंडप घालण्यास सुरुवात केली.
हां,
2014 साली फक्त मंडळामध्ये 8 ते 9 लोक गणपती आणण्यासाठी येत होते कोल्हापूरचा राजा.
बर, हां,
आणि आता तुम्ही बघताय, आता लाखो लोक गणपती आगमन सोहळ्याला येतात.
लाखो लाख. तुम्ही कधी विचार केला होता या पद्धतीचा की आपला गणपती इथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचेल?
नाही, अखंड महाराष्ट्रात पहिला आगमन सोहळा आपला असतो आणि लोक पुण्या मुंबईहून आउट ऑफ महाराष्ट्रातून लोक आपल्या आगमन सोहळा बघण्यासाठी येतात.
होय. ज्यावेळी तुम्ही ठरवलं होतं, म्हणजे तुम्ही 2014लाच ठरवलं की लालबागचा राजा ही आपण मूर्ती आणायची, मग त्यावेळी काही अडचणी आल्या? म्हणजे कसं सुरुवात त्यांनी तिकडून त्यांनी परमिशन कशी मिळवली तुम्ही?
अडचणी नाही, अडचणी तर तशा आल्या नाहीत, कारण की आपल्या मंडळाचे कार्यकर्ते एक असलेले गणेश पाटील यांच्या पुढाकाराने आपल्या कोल्हापूरचा राजा ही मूर्ती कोल्हापुरात आली.
हां हां,
त्यामुळे तसे काय अडथळे आले नाहीत, आले थोडे, पण राजाच्या कृपेने ते सगळे लांब झाले.
त्यांनी लगेच परमिशन दिली मुंबईतून आपल्यासाठी?
हो, मिळाली, परमिशन मिळाली.
नाही, रितसर परमिशन मिळाली.
हो, मिळाली.
तरी याचा काय असा करार केला तुम्ही इतके वर्षच हा मूर्ती तुम्ही प्रतिष्ठापना करणार काय असा?
नाही, करार वगैरे असं काही झालेलं नाही, पण इथून पुढे माझा आगमन सोहळा आणि मूर्ती हीच असेल कोल्हापूरचा राजा.
हां, तर तसं बघायला गेलं तर एखादा मंडळ म्हणलं आणि किंवा एखादी भव्य दिव्य मूर्ती प्रतिष्ठापना करायची म्हटली किंवा तुम्ही जसं तुम्ही आता लालबागचा राजा तुम्ही बसवलाय तर मोठ्या प्रमाणात फायनान्स उपलब्ध करून द्यावा लागतो मंडळाला, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने असते?
फायनान्स आपण कुणाकडून फंडिंग वगैरे आपण कुणाकडून घेत नाही.
बरोबर,
मंडळाचे कार्यकर्तेच फंडिंग उपलब्ध करतात आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांकडूनच वर्गणी वगैरे त्यातूनच होतं सगळं.
म्हणजे जे वर्गणी असतात त्यातूनच सगळे. ज्यावेळी जसं तू म्हणलास की सुरुवात ज्यावेळी केली ते 9-10 लोक किंवा मंडळातले तेवढे कार्यकर्ते होते, तर लोकांना या गणपतीचं आकर्षण कधी वाटलं लागलं की कळालं की लोकांना असं वाटलं की हा मुंबईतलाच खरोखरचा लालबागचा राजा, हे लोकांपर्यंत कधी पोहोचलं गेलं?
पहिले 1-2 वर्ष लोकांना पटत नव्हतं आम्ही मुंबईहून मूर्ती आणतोय आणि तेही लालबागच्या राजाची मूर्तिकार संतोष रत्नाकर कांबळे यांच्याकडून आणतोय हे पटत नव्हतं.
बरोबर. हा,
जसं जसं 1-2 वर्ष झाले तसं लोकांना सगळ्यांना कळायला लागलं, तसं लोकांना समजलं.
आता कसं असते, काही लोक विनाकारण एखाद्या गोष्टीबद्दल उठवत असतात की बाबा ही खरोखरचीच मूर्ती नाही आहे.
आणि तसं सुद्धा झालं होतं, अफवा पसरत होत्या, पण त्यांना अफवांना उत्तर देण्याचं काम आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
हा, आणि आताच्या परिस्थितीला बघायला गेलं तर गणेशोत्सव जवळ आला म्हटलं की लोकांच्या डोक्यामध्ये एकच असते की लालबागचा राजा कोल्हापूरचं गोल सर्कलची मूर्ती कधी येणार आहे.
कसं आहे, आमचा आगमन सोहळा सगळ्यांच्या आधी महाराष्ट्रात 1 नंबरला होतो आणि आगमन सोहळ्याची तयारी आम्ही पहिले 6 ते तिथून मागे 6 महिने तयारी करत असतो.
हा, बापरे.
अशा प्रकारे आपला आगमन सोहळ्याचं प्लॅनिंग होत असतं.
आता मुंबईमधून कोल्हापूरमध्ये मूर्ती आणायची तर त्याची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली असते?
मुंबईहून कोल्हापूरला आणण्यासाठी पूर्ण प्लॅनिंगनुसार गेलेले असतात. काही लोक आमच्या मंडळामध्ये काही कार्यकर्ते ठरलेले आहेत, त्यांचं प्लॅनिंग सगळं गोपनीय पद्धतीनं प्लॅनिंग असतं आणि येताना थोडं विघ्न येतात, पण राजाच्या कृपेने ते सगळे लांब जातात.
हा, बरोबर. तरी किती दिवसा कालावधी लागते मुंबई ते कोल्हापूरमध्ये यायला?
48 तास लागतात.
बापरे, एवढ्या दिवसा कालावधी लागते.
48 तास
मग कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही आता कसं ट्रॅक्टरवरून आम्ही आणलेलं बघितले, तर या मूर्तीला तुम्ही कशा पद्धतीने आणताय?
लागतात. कंटेनर असतो मोठा, हा पॅक असतो, त्यातून आपला मूर्ती कोल्हापूरला रवाना होते.
पॅक असते, पॅक असते, कारण पाऊस वारा ह्या गोष्टीचा त्याच्यावर विचार करतच.
हा, या सगळ्या गोष्टींना फेस करत हा आणावं लागतं.
<laughs> बरोबर. तर जसं आम्ही टीव्हीवरती लालबागच्या राजाचे विधी बघत असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या, तसं या लालबागच्या राजाला तुम्ही कशा पद्धतीनं केले?
आपल्या कोल्हापूरच्या राजाची सकाळी 6:30 वाजता पहिली पूजा होते.
हा,
पहिली सकाळी 6:30 वाजता विधी चालू होतो. पूजा झाल्यानंतर विधी वगैरे होतात, वस्त्र वगैरे चेंज केलं जातं. प्रत्येक दिवशी राजाचं वस्त्र चेंज केलं जातं.
सर मुंबईमध्ये विधी होतात तसं सेमच, सगळं सेमच सेम.
हो, सेम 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 कोल्हापूरच्या राजाला सेम होतं.
प्रत्येक मंडळात उत्सव कमिटी असते, ती उत्सव कमिटी 11 दिवस वेगवेगळ्या प्रकारे काम करत असते. तसं तुमच्या या मंडळामध्ये उत्सव कमिटी कशा प्रकारे काम करते?
हा, आपल्या कोल्हापूरच्या राजाचे अध्यक्ष कुणाल पाटील आहेत, उपाध्यक्ष गौरव यादव आहेत, खजानीस शिवम पवार आहेत आणि सेक्रेटरी ओमकार लाड आहे, म्हणजे मी स्वतः.
हा, स्वतः. हा,
आणि हे सगळ्याचे सुपरवायझिंग काम हे गणेश पाटील करतात, पण ते अध्यक्षाच्या वर म्हणला तरी चालेल. आणि ते सगळे पडद्यामागचे हिरो गणेश पाटील आहेत.
हां हां बरोबर. काही लोकांना कसे इथं येऊन सेवा करायची पण असते गणपतीची, म्हणजे जरी मंडळाचा कार्यकर्ता नसेल तरी बाहेरचे लोक असतात की बाबा त्यांना थोडं टाइम सेवा, तशी काय तुम्ही उपलब्ध करून दिले का लोकांना? हे सेवेकरी म्हणून जसं असतं बाहेरच्या मंदिरामध्ये तसं काही?
नाही, आपल्या राजाचे सेवेकरी आपल्या मंडळाचे कार्यकर्तेच असतात.
हां, कार्यकर्ते, सॉरी.
प्रत्येकांना शिफ्टमध्ये नियोजन दिलेलं असतं, प्रत्येक शिफ्टनुसार काम करतात.
बरोबर.
लहान मुलांपासून ते अगदी 7 वर्षाच्या मुलांपासून अगदी 70 वर्षाच्या लोकांपर्यंत वयाच्या माणसांपर्यंत आपली लोकं कार्य करतात.
हां,
आता तुम्ही बघू शकताय, हा आता दिसलेले आहेत, लहान मुलं आहेत, सेवे करतच आहेत आणि मागं सुद्धा बसलेले आहेत
तिथं पण मुलगा बसलाय. बघितलं मी इथं आल्यानंतर सिटिंग अरेंजमेंट एकदम प्रॉपर केलं, व्यवस्थित केलं, म्हणजे जेणेकरून नुसते पाया पडत नाही तर तुम्ही इथं निवांत ध्यान जरी केला तरी चालेल, असं अशा पद्धतीने तुम्ही सिटिंग अरेंजमेंट इथं केलेली आहे.
सगळं. हो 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 हो
मग नक्कीच तुम्ही लवकरात लवकर दर्शन घ्यायला या, कारण आता मला वाटते आता भक्तांची <laughs> संख्या वाढायला लागल्या, नंतर एवढा वेळ बसायला येणं उभारणं पण अवघड होईल.
मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, खूप गर्दी होते आणि 11 दिवस आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सगळं काम सोडून वगैरे सगळी राज्य सेवेत असतात.
<laughs> गणपतीच्या दर्शनासाठी लोकांच्यासाठी वेळ तुम्ही काय ठेवल्या?
सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत दर्शनासाठी मांडव आपला खुला असतो, कधी येऊ शकतो.
कधीही येऊ शकतो. आणि कोणाला देणगी स्वरूपात काय द्यायचं असेल तर ते कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा?
हो, नाही, आपल्या देणगी स्वरूपात आपण ऑनलाईन सुविधा केली आहे, कॅश स्वरूपात केली आहे.
बर.
मंडळाचे कार्यकर्ते तिथं दिलेले खजानीस वगैरे बसलेले असतात. आपली दानपेटी आहे, दानपेटी सुद्धा टाकू शकतो, ऑनलाईन पेमेंट करू शकतो आणि
हां, ऑनलाईन कसं गुगल पे केले का असं वेबसाईट वगैरे काय?
वेबसाईट पण आहे, QR code आहेत आपल्याकडे. आत्ताच एक तासापूर्वी US वरून एक वर्गणी आले, ऑनलाईन स्वरूपात आलेले आहे.
बर बर, अरे बाप. तर विषय पब्लिक, तर आता आपण बघितलं आहे की कोल्हापूरचा लालबागचा राजा या मंडळाने इथंपर्यंत आपण म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी या गणेशोत्सवाला एक वेगळ्या प्रकारे सुरुवात केली. मला अजून विचारायचं की तुमच्या या गोल सर्कलच्या मार्फत सामाजिक कार्यक्रम पण काय केले जातात?
आमचं मंडळाचं प्लॅनिंग असं असतं की आमच्यामध्ये रक्तदान शिबिर होतं, आरोग्य शिबिर सगळ्या प्रकारचे होतं.
हां, बरोबर.
वर्षातून 3 ते 4 वेळा आमचे ब्लड डोनेशन असतं. मागच्या इथं एक किस्सा सांगतो, मागच्या 600 बॅग्स आम्ही CPRला ब्लड डोनेशन दिलेलं आहे.
हां, बाप,
प्लस ह्याही आमचं टार्गेट आहे 1111 बॅग्स द्यायच्या, ब्लड डोनेशन करून द्यायचं, असं प्लॅन चालू आहे यावर्षी.
यावर्षी त्या व्यतिरिक्त अजून काय आहे? कारण पुढे जागा तुम्ही ठेवल्या भरपूर.
त्याच्या व्यतिरिक्त कसं आहे, अनाथ आश्रममध्ये दान दिलं जातं. प्लस मंडळातर्फे CBS स्टँडला गरीब लोक वगैरे असतात त्यांना मदत केली जाते.
बरोबर,
जे गरजू लोक आहेत त्यांच्या मागं कोणीही नाही आहे त्यांना आम्ही एक दान म्हणून काही ना काही ना वस्तू देत असतो.
म्हणजे एक ट्रस्ट सारखं तुमचं मंडळ काम करते.
हां, आपलं 1972 साली स्थापना झाली आणि 1978 साली ट्रस्ट म्हणून स्थापना झाली, रजिस्टर झाले ट्रस्ट म्हणून.
बर, रजिस्टर झालं. आज आता गोल सर्कल हा एक ट्रस्ट म्हणून पण सगळीकडे काम करतो.
ट्रस्ट म्हणून नाही काम करतोय, ट्रस्ट म्हणून काम करतो.
बरं, हे माहित नव्हतं मला पण.
आणि आपण प्रत्येक वर्षी 7 ते 8 लाख रुपये एक लोकांना मदत म्हणून देत असतो.
हे गणपती संपल्यानंतरचा पुढे पुढे पण काम चालू असते.
पुढचा हा वर्षभर आपलं मंडळ काही ना काही ना काम करत राहत असतं.
बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की अजून तुमच्या या मंडळाकडून सामाजिक कार्य भरपूर व्हावं आणि भरपूर लोकांनी दर्शनासाठी यावेत आणि देणगी स्वरूपात अजून भरपूर लोकांनी तुम्हाला आशीर्वाद द्यावे आणि मदत पण करावी, कारण की तुम्ही नुसतंच एक मंडळ स्थापन केलं ना की मंडळाच्या माध्यमातून लोकांचे तुम्ही चांगलं काम पण करताय.
हो हो नक्की.
तर विषय आर्ट पब्लिक, तुम्ही लवकरात लवकर भरपूर सगळे दर्शनाला या आणि thank you so much तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.